दरडी कोसळत असल्याच्या प्रकारामुळे कळकेवाडी, कदमवाडी, धाजगाव या गावांना धोका. सुनील खामकर उपसरपंच, कळकेवाडी. कुसरुंड कळकेवाडी रस्ता पूर्ण खचल्याने 3 ते 4 गावांचा संपर्क तुटला आहे. तसेच अनेक ठिकाणी दरड कोसळण्याचे प्रकारही सुरू आहेत. कळकेवाडी, कदमवाडी, धाजगाव ही 3 गावे डोंगरावर वास्तव्यास असून या ठिकाणी दरड कोसळण्याच्या प्रकारामुळे माळीणपेक्षाही या गावांची भयानक परिस्थिती होऊ शकते. कळकेवाडी गावात संतोष मोहिते, शंकर मोहिते, तुकाराम मोहिते, लक्ष्मण मोहिते यांच्या घरात अक्षरशः पाण्याचे झरे वाहत आहेत. तसेच धाजगावमध्ये दरड कोसळल्याने काही घरांचे स्थलांतर कळकेवाडी येथे होत आहे. संबंधित प्रशासन घटनास्थळापर्यंत पोहोचण्यासाठी अतोनात प्रयत्नही करत आहेत. मात्र काही ठिकाणचा भाग खचल्याने संबंधित ठिकाणी जाताच येत नाही व संबंधित प्रशासनास मागे परतावे लागत आहे. या ठिकाणी वेळीच प्रशासन पोहोचले नाही तर मोठा अनर्थ होऊ शकतो. तसेच कुसरुंड कळकेवाडी रस्ता लवकरच दुरुस्त व्हावा, जेणेकरून दळणवळणाचा प्रश्न सुटेल व ज्या ज्या ठिकाणी दरड कोसळण्याचे प्रकार चालू आहेत त्यांना लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करणे गरजेचे आहे.
वाडी गावचे माजी सरपंच लक्ष्मण रामचंद्र मोहिते बोलतोय. आता झालेल्या अतिवृष्टीमुळे आमच्या गावचा दळणवळणाचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. आता नुकताच झालेला रस्ता नाटोशी कुसरून कळकेवाडी मैंद जाणारा प्रजिमा 55 हा रस्ता व अतिवृष्टीमध्ये दरडी कोसळून पूर्णपणे बंद झालेला आहे. आमच्या वाहतुकीचा प्रश्न एवढा गंभीर बनलेला आहे की जाण्या येण्याला पायवाट सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. तसेच गावामध्ये सुद्धा अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी गावामध्ये घरातनी पाणी आलेलं आहे आणि घरातनं पाणी आल्यामुळे लोकांचा राहण्याचा पण प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा शासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन त्याच्यावर ताबडतोब अंमलबजावणी करण्यात यावी.